आपण पाहताय Mahadhurala.
नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. लोकसभा निवडणुकीचा निकाल आता लागलेला आहे. देशात NDA आणि इंडिया या दोघांमध्ये आता सरकार स्थापन करण्यासाठी जी काय स्पर्धा सुरू झालेली आहे, त्या पार्श्वभूमीवर आता देशात एक उत्सुकता निर्माण झालेली आहे. काल दिवसभर ज्या पद्धतीनं मतमोजणी झाली, उत्सुकता दिवसभर ताणली गेली आणि सर्व निकाल लागलेले आहेत. महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं एक मोठी धडक मारलेली आहे. महायुतीला एक मोठा धक्का या आघाडीनं दिलेला आहे. या पार्श्वभूमीवर पश्चिम महाराष्ट्रात ही महाविकास आघाडीनं अतिशय चांगलं यश मिळवलेलं आहे. हातकणंगले आणि सातारा वगळता इतरत्र महाविकास आघाडीनं एक अतिशय चांगलं यश मिळवलेलं आहे. कोल्हापुरातही शाहू महाराज यांनी तब्बल 25 वर्षानंतर काँग्रेसचा हात बळकट केलेला आहे. या मतदारसंघात अनेक वर्षे काँग्रेसला लढायला संधी मिळाली नव्हती, पण शाहू महाराजांच्या निमित्तानं संधी मिळाली आणि या संधीचं सोनं करत शाहू महाराजांनी तब्बल 1.5 लाखावर मतांनी संजय मंडलिक यांच्यावर मात करत विजय मिळवलेला आहे. शाहू महाराज यांच्या विजयाच्या अनेक कारणं आहेत. त्या काही कारणांचा आपण अंदाज व्यक्त करताना उल्लेखही केला होता. आज ज्या पद्धतीनं निकाल लागलेला आहे, या निकालावर जे आपण अंदाज व्यक्त केले होते त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. महाराज निवडून येणार असा अंदाज आपण यापूर्वी व्यक्त केला होता. काल ज्या पद्धतीनं मतमोजणी झाली, 1.5 लाखावर मतानं शाहू महाराज निवडून आले. या निकालानंतर आपला अंदाज खरा ठरलेला आहे. मुळात ज्या दिवशी महाराजांची उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवशी त्यांचा विजयही निश्चित झाला होता, कारण ही उमेदवारी सर्व पक्षांनी मिळून दिली होती, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्ही उमेदवारांनी अतिशय मनापासून पहिल्या दिवसापासून प्रचार केला. मुळात महाराजांचा स्वभाव, त्यांचा साधेपणा, इतरांना आदर देण्याची त्यांची भूमिका यामुळे त्यांच्याबद्दल एक चांगली भावना जनतेत होती. हीच भावना त्यांना मतदानात उपयोगी पडलेली आहे. त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. त्यांनी अनेकांना गेल्या काही वर्षात मदत केली आहे. या सगळ्यांनी मिळून महाराजांना मदत केली आणि त्यामुळं महाराजांचा विजय अतिशय सुकर झाला.
कागल मतदारसंघात तब्बल लाखावर मताचं लीड घेऊ आणि त्यावरच आपण निवडणूक जिंकू असा एक विश्वास मंडलिकांना होता. पण या मंडलिकांच्या आत्मविश्वासाला मोठा धक्का कागलकरांनी दिलेला आहे. केवळ 13-14 हजारचं लीड या मतदारसंघात त्यांना मिळालं. चंदगडमध्येही त्यांची ती काय जी अपेक्षा होती ती पूर्ण झाली नाही. चंदगड, राधानगरी आणि कागल या तिन्ही विधानसभा मतदारसंघात त्यांना मोठा धक्का बसला. सगळ्यात मोठा धक्का बसला तो करवीरमध्ये. करवीरमध्ये तब्बल 71,000 मतांचं लीड मंडलिकांच्यावर पडलं आणि इथंच निवडणुकीचा निकाल लागला. चंदगडमध्येही मोठा लीड पडलं, राधानगरीत तर 66,000चं लीड पडलं. ह्या 2-3 मतदारसंघात जे काय मोठं लीड पडलं ते लीड कुठंच मंडलिक तोडू शकले नाहीत. केवळ कागलमध्ये छोटं लीड त्यांना मिळालं, बाकी 5 मतदारसंघात त्यांना मताधिक्य जे काय महाराजांचं वाढलं त्याचा फार मोठा फटका मंडलिकांना बसलेला दिसतो. शाहू महाराजांची लवकर उमेदवारी झाली, त्यानंतर पूर्ण छत्रपती घराणं या प्रचारात उतरलं. सतेज पाटील यांची जी काय यंत्रणा होती, जे कोणतीही निवडणूक जिंकण्यासाठी जी काय यंत्रणा लागते, जे काय ध्येय लागतं, जी धावपळ लागते, ही सगळं सतेज पाटील यांच्याकडे आहे. आणि पहिल्या दिवसापासून सतेज पाटलांची यंत्रणा कामाला लागली, त्याचाही या निवडणुकीत फार मोठा आधार शाहू महाराजांना मिळाला आहे. म्हणजे किंग मेकर म्हणून सतेज पाटील यांची भूमिका अतिशय मोलाची ठरलेली आहे. जे दुसरीकडे PN Patil यांनी ज्या पद्धतीनं 71,000चं मताधिक्य देत किंग मेकर म्हणून भूमिका बजावली, त्याच पद्धतीनं सतेज पाटील यांनी अतिशय चांगली व्यूहरचना आखून किंग मेकर म्हणून आपलं स्थान बळकट केलेलं आहे. मंडलिकांच्या विषयी प्रचंड नाराजी पहिल्या टप्प्यापासून होती, त्याचाही फायदा शाहू महाराजांना नक्की झालेला आहे. कारण ग्रामीण भागात संपर्क नसल्यामुळे मंडलिकांना पहिल्या दिवसापासून नाराजीला सामोरं जावं लागलं. भाजपनं पहिल्या दिवशी या नाराजीला तोंड पडलं. खरं तर आपला उमेदवार म्हणून भाजपनं काही गोष्टी करायला पाहिजे होत्या, पण त्या न करता पहिल्याच दिवशी मंडलिकांना दणका दिला आणि शेवटपर्यंत ते जे वारं होतं ते कायम राहिलं. उत्तर, दक्षिण आणि करवीरमध्ये शाहू महाराजांना मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळालं नाही, पण एक हवा जी कागलमध्ये किंवा राधानगरी करवीरमध्ये झाली ती हवा या 3 मतदारसंघात झाली नसली तरी किरकोळ का होईना मताधिक्य मिळालेलं आहे. यामुळं एकूणच मतांचं जे जास्त मताधिक्य होतं ते महाराजांचं वाढलेलं आहे. महाविकास आघाडी अतिशय एकसंघपणे या निवडणुकीत राबली, त्याचाही उपयोग निश्चितपणे महाराजांना झालेला आहे. म्हणजे संजय पवार, विजय दवणे या ज्या पद्धतीनं आक्रमक प्रचार केला, गद्दारी हा मुद्दा त्यांनी प्रखरपणे मांडला. जे मंडलिकांनी शिवसेना सोडली, ते गद्दारी केली, हा जो मुद्दा आहे तो या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात प्रचारात आणल्यामुळं त्याचाही फायदा शाहू महाराजांना निश्चितपणे झाला आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबाबत एक मोठी सहानुभूती महाराष्ट्रात होती. जसं महाविकास आघाडीला महाराष्ट्रात अतिशय चांगलं यश मिळालं, त्याचाही पडसाद कोल्हापुरात उमटलेले आहेत. म्हणजे या निवडणुकीत काही मुद्दे वादग्रस्त ठरण्याची चिन्ह होती. म्हणजे शाहू महाराजांचं दत्तक प्रकरण असू दे, त्यांचं वय असू दे, त्यांचं भेटणं असू दे, पण हे सगळे मुद्दे अतिशय गौण ठरले. मतदारांनी या सर्व मुद्द्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचं आपल्याला जाणवतंय. त्यामुळं ज्या मुद्द्यावर आपण निवडणूक जिंकू असं मंडलिकांना वाटत होतं ते सगळे मुद्दे गौण ठरले. अगदी या मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर 4-4 दिवस तळ ठोकला. जे काही जुळण्या लावायच्या होत्या त्या सगळ्या जुळण्या लावल्या, पण त्याचा काही उपयोग झाला नसल्याचं या मतमोजणीनंतर स्पष्ट झालेलं आहे. मुळात महागाई, GST, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव हे अनेक मुद्देही प्रचारात निश्चितपणे होते. त्याचाही काही प्रमाणात फटका ह्या मंडलिकांना बसलेला आहे. वंचितनं या निवडणुकीत शाहू महाराजांना पाठिंबा दिला, स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पाठिंबा दिला, त्याचाही फायदा काही प्रमाणात शाहू महाराजांना निश्चितपणे झालेला आहे. राजाविरुद्ध प्रजा अशी ही निवडणूक व्हावी असं एक महायुतीनं प्रयत्न केला, पण तशी निवडणूक झाली नाही. उलट राजा आणि प्रजा या दोघांनी मिळून ही निवडणूक हातात घेतली. म्हणजे प्रजेनेच राजाची निवडणूक हातात घेतली आणि मताधिक्य वाढवलेलं आहे. जे शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडण्याचं जे काय पाप भाजपनं केलं त्याचाही राग निश्चितपणे मतदारांनी या निवडणुकीत दाखवून दिलेला आहे. महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं यश मिळालेलं आहे ते पाहता कुठंतरी भाजपची ही खेळी मतदारांना आवडलेलं नाही हे स्पष्टपणे दिसतंय. कारण मोदींची अनेक सभा या मतदारसंघात पाठोपाठ महाराष्ट्रात झाल्या. या सभेला जो काय प्रतिसाद मिळाला हवा होता तो मिळालेला नाही. योगींची सभा झाली, मोदींची सभा झाली, अमित शहांचे दौरे झाले, म्हणजे अनेक दिग्गज नेत्यांच्या दौऱ्याचाही फारसा फायदा या निवडणुकीत झालेला दिसत नाही. मंडलिकांच्या विषयी असलेली नाराजी या निवडणुकीत पूर्णपणे स्पष्ट झालेली आहे. म्हणजे विजयाला जे अनेक कारणं आहेत तसं पराभवालाही काही कारणं निश्चितपणे आहेत. 5 वर्षात मंडलिकांनी न ठेवलेला संपर्क असू दे, निधी देऊनही त्याचा फारसा प्रचार न केलेला त्यांचा स्वभाव असू दे किंवा सर्व काही गृहीत धरून त्यांनी ज्या पद्धतीनं 5 वर्षे वागले, शिवसेनेबरोबर गद्दारी केली, या सर्वांचा परिपाक म्हणून त्यांना मोठ्या पराभवाला सामोरे जावं लागलं आहे. मुळात मंडलिक यांना उमेदवारीच मिळत नव्हती. शेवटच्या क्षणी त्यांच्या गटाची जी काही ताकद आहे त्या ताकदीच्या जोरावर मुख्यमंत्र्यांनी त्यांना उमेदवारी दिली. पण उमेदवारी दिल्यानंतर जो काही प्रचार करावा लागतो, जे काही जुळण्या कराव्या लागतात, त्यातही मंडलिक कमी पडले. मंडलिकांच्या सोबत दिग्गज नेत्यांची फौज होती, म्हणजे पालकमंत्री हसन मुश्रीफ असू दे, खासदार धनंजय महाडिक असू दे, समरजित घाटगे असू दे, आपले राजेश क्षीरसागर असू दे, राजेश पाटील असू दे, प्रकाश आंबेडकर असू दे, अनेक नेत्यांची फौज या दिमतीला मंडलिकांच्या होती. या सगळ्यांची ताकद मोठी आहे, पण मतदारांनी या नेत्यांचे फारसं ऐकलेलं नाही किंवा मतदारांना गृहीत धरण्याचं जे काय या नेत्यांनी ठाण मांडलं होतं त्यालाही मतदारांनी भीक घातलेली नाही, हे या निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे एकूणच कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात ज्या पद्धतीनं महाराजांचा विजय झाला त्यासाठी जी काय अनेक कारणं आहेत, त्यात जे त्यांच्या वयाचा मुद्दा गौण ठरला, दत्तक प्रकरण गौण ठरलं. सगळ्यात महत्त्वाचा एक विजयात एक कारण महत्त्वाचं आहे की जे राजर्षी शाहू महाराजांनी जी काय कोल्हापुरात कामं केली त्याच्या ऋणातून उतराई होण्यासाठी कोल्हापूरकरांनी भरभरून मतं विद्यमान छत्रपतींना दिलेली आहेत. म्हणजे राधानगरीत पडलेली मते असू दे किंवा करवीरला पडलेली मते असू दे, हे त्याचाच एक भाग आहे. PN Patil यांनी ज्या पद्धतीने करवीरमध्ये प्रचार केला, एक हवा तयार केली, त्यामुळं तब्बल 71,000चं लीड शाहू महाराजांना या मतदारसंघात मिळालं आहे. त्या मतदानानंतर PN Patil या विजयोत्सवात सहभागी होऊ शकले नाहीत, त्यांचं निधन झालं. त्यामुळे महाराजांनाही एक प्रतिक्रिया व्यक्त करावी लागली की गड आला पण सिंह गेला. ज्या गड जिंकण्यासाठी PN Patil यांनी मोठ्या प्रमाणात कष्ट घेतले, पण तो विजयोत्सव साजरा करण्यासाठी ते आज जिवंत नाहीत, याचं कुठंतरी खंत शाहू महाराजांना निश्चितपणे आहे. एकूणच या निवडणुकीत अनेक वादग्रस्त मुद्दे पुढे आले, आरोप प्रत्यारोप झाले, पण यापेक्षा एकतर्फी हवा ज्या पद्धतीनं अगदी पहिल्या दिवसापासून महाराजांच्या बाजूनं तयार झाली ती शेवटपर्यंत कायम राहिली. कुठंही मंडलिकांना त्या हवेला रोखता आलं नाही, हे मतमोजणीनंतर स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे शाहू महाराजांनी तब्बल 25 वर्षानंतर काँग्रेसचा हात या मतदारसंघात बळकट केलेला आहे. अनेक वर्षे काँग्रेसला लढायला संधी मिळाली नव्हती, ती संधी मिळाली आणि त्या संधीचं शाहू महाराजांनी सोनं केलं. आता यापुढं 5 वर्षे कोल्हापूरच्या विकासाचं एक फार मोठं आव्हान शाहू महाराजांच्या समोर राहणार आहे. ते आव्हान ते कसे पेलणार हे आता आपल्याला 5 वर्षात निश्चितपणे कळणार आहे. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला निश्चितपणे विसरू नका. धन्यवाद.